धिक्कार असो.
हे शरद पवारच्या करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. या वाकड तोंडाचं करायचं काय?
ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्यावर अश्लाघ्य टीका केली आहे. वाशी या ठिकाणी आयोजित संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये त्यांनी ही टीका केली आहे. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती अशी ज्येष्ठ मंडळी उपस्थित होती. यांच्यासमोरच महाराव यांनी श्री स्वामी समर्थ यांच्यावर टीका केल्यानं महायुतीच्या वतीनं टीकेची झोड उठवली जाते. याच पार्श्वभूमीवर आज धुळे शहरामध्ये भाजपच्या वतीनं शरद पवार यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला.
सनातन धर्माविषयी सातत्याने अपमानास्पद उद्गार काढण्याची परंपरा राष्ट्रवादीची आहे. जितुद्दीन आव्हाड नेहमीच प्रभू श्रीरामचंद्र यांची अतिशय चुकीच्या पद्धतीने मांडणी करत असून त्याचप्रमाणे आज शरद पवारांचा अजून एक कार्यकर्ता, अतिशय नालायक आणि भेकड कार्यकर्ता, हिंदू धर्माविषयी, स्वामी समर्थांच्या विषयी, प्रभू रामचंद्रांच्या विषयी जे काही वक्तव्य केलं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. पण त्याच्याही पेक्षा जास्त जाहीर निषेध हे वक्तव्य शरद पवार आणि काँग्रेसचे खासदार शाहू महाराज यांच्या समोर वक्तव्य केलं जात असताना ते हसत होते. जे हिंदू धर्माचा अपमान होत असताना हसतात त्याच्यापेक्षा वाईट कृती कोणती नसेल, म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा सगळ्यांचा निषेध करतो.
रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.